नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे रिया आता गाडीखाली जात असतानाच मीरा पटकन धावत पळत येऊन तिला वाचवते आणि लगेच त्या गाडीवाल्यावरती ओरडतच म्हणू लागते, ए अरे तुला आता समोर माणसंही दिसत नाहीये का, बघून नाही चालतायत का? त्याच वेळेस आता ती रियाकडे बघत ओरडतच म्हणू लागते, आणि ए अगं तुला मरायचं होतं का, मरायची हौस आली का तुला? त्याच वेळेस आता रियाच्या चेहऱ्याकडे बघताच मीराला तर धक्काच बसतो. रिया तू, अगं तू का गाडीखाली जात होती आणि तू रडतेस काय, काय झालंय रिया? अगं रडून रडून तुझे डोळे सुजलेत बघ, मला सांगशील का काय झालंय, अगं का असं करत होती तू? आणि हे बघ रिया, तू गाडीखाली जात होती, एवढा कसला विचार करते तू, अगं काही झालं असतं मग? त्यावर लगेच ओरडतच रिया म्हणू लागते, होऊ द्यायचं ना मग, कशाला वाचवलंय मला, मरू द्यायचं मला, कारण माझा जगून काही उपयोगच नाही आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रिया अगं काय बोलतेस तू, काय झालंय मला सांगशील का? त्यावर लगेच रिया रडतच म्हणू लागते, मीरा अगं रवी तुझं सगळं ऐकतो ना, मग त्याला समजाव ना गं, मला माहिती रवीचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, पण तो एक्सेप्ट करत नाही आहे आणि मला त्याला असं दुःखात त्रासात नाही बघायचं गं, कारण यामुळे मला आणि त्या रवीलाही त्रास होतोय, पण हे कसं समजत नाही आहे. मीरा प्लीज आमच्यासाठी तू काहीतरी कर ना गं, तिकडे डॅडाने माझं लग्न ठरवलं आहे, इकडे रवी काही बोलत नाही आहे, मी काय करू, मला खरंच काही समजत नाही आहे मीरा, मी हात जोडते, आमच्यासाठी काहीतरी कर मीरा, असे म्हणत आता रिया रडू लागते. त्याच वेळेस इकडे सत्या आता चहाच्या टपरीवरती आपल्या मित्राबरोबर चहा पित असतो. तेव्हा लगेच आता जिगऱ्या म्हणू लागतो, भावा अरे हे समजा काय होऊन बसलं रे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना रे, बघ ना मी या सगळ्यात ना पुन्हा अडकलो गेलोय आणि यातून कसं बाहेर निघायचं ना हेच समजत नाही आहे. त्यावर लगेच आता इकडे त्याचा मित्र म्हणू लागतो, पण सत्यदादा अरे तो हळव्या मनाचा आहे, कोणी समोर दिसलं की लगेच मदतीला धावून जातो आणि मग हे असे प्रॉब्लेममध्ये अडकतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, अरे भावा माझा स्वभावच तसा आहे, आता त्याला मी तरी काय करू, समोर कोणी अडचणीत दिसलं की मी लगेच स्वतःहून असं आपोआप मदतीला धावून जातो, आता अशी सवय असल्यानंतर त्यात माझं काय चुके हो की नाही, पण नक्की मला या सगळ्यात कोणी अडकवतंय. पण एक गोष्ट लक्षात ठेव जिगऱ्या, जर या पाठीमागे कोणी हे मला समजलं ना त्या माणसाची सुट्टी नाही, सोडणार नाही मी त्याला, त्याची वाट लागलीच म्हणून समज, असे आता सत्याने जिगऱ्याला सांगितलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता रिया म्हणू लागते, मीरा अगं इकडे रवी काही ऐकून घेत नाही आणि तिकडे डॅडा तर माझं जबरदस्तीने लग्न करायला निघालाय गं, त्याने पत्रिकाही छापले, आधी साखरपुडा होईल आणि मग लग्न होईल, पण हे बघ मीरा, मी रवीशिवाय नाही जगू शकत गं, माझ्या आयुष्यात मी दुसऱ्या मुलाचा विचारसुद्धा करू शकत नाही, त्यामुळे मीरा प्लीज तू रवीला समजाव ना गं, त्याचंही माझ्यावर खूप प्रेम आहे मला माहिती, पण तू असं का वागतोय ना तेच कळत नाही. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, रिया रिया शांत हो, अगं आयुष्यात कुठलंही संकट आलं तरी असे बेजबाबदारपणाचे निर्णय घ्यायचे नसतात रिया. अगं रस्त्यात कितीतरी खड्डे असतात आणि तसंच आयुष्यातही असतं, पण रस्त्यात आणि आयुष्यात कधीही स्वतःहून खड्ड्यात जायचं नाही रिया. अगं कुठलाही प्रॉब्लेम असो किंवा कुठलंही संकट येवो, पण माणसाने त्यावरती मार्ग काढायला शिकलं पाहिजे. आणि हे बघ रिया, डोक्यात कितीही गुंतागुंतीचं संकट असलं ना तरीही त्याला घाबरून उगाच चुकीचे निर्णय घ्यायचे नाही. हे बघ, तो गुंता सोडवण्याचा प्रयत्न करायचा रिया, त्या गुंत्याचं टोक कुठं आहे हे शोधायचं आणि मग एकदा का टोक सापडलं की तो गुंता आपोआप सुटतो. त्यामुळे इथून पुढे असं बेजबाबदारपणे कधीही वागायचं नाही रिया, असे म्हणून आता मीरा आता रियाची समजूत काढत असते. त्याच वेळेस आता रिया पटकन मीराला मिठी मारते आणि रडू लागते. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया शांत हो, हे बघ सगळं काही ठीक होईल, तू रडू नको बरं. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मग मीरा मी काय करू अगं सांग ना, इकडे डॅडा ऐकून घ्यायला तयार नाही आणि इकडे रवीच्या घरचे समजून घ्यायला तयार नाही, मग आमच्या दोघांचं मरण होतंय गं आणि या सगळ्यात मी कुठे? मीरा अगं सांग ना, माझी काय चूक आहे? माझं खरंच रवीवरती खूप प्रेम आहे आणि त्याच्याशिवाय मी नाही जगू शकत गं, आणि जर माझं त्याच्याशी लग्न नाही झालं ना तर मी काय करेल सांगता येणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रिया मी तुला सांगितलं ना, किती आयुष्यात गुंता झालेला असो त्याचं टोक शोधण्याचा प्रयत्न करायचा. त्याच वेळेस आता मीराला आठवतं की सत्या पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर साहेबांना म्हणत असतो, अहो मी याच माणसाचा ॲक्सिडेंट केला होता आणि जेव्हा मी हॉस्पिटलला बघायला गेलो होतो तेव्हा मला सांगितलं गेलं होतं की याची डेथ झाली, पण हा जिवंत आहे. नाही नाही नाही, कोणीतरी मला मुद्दामहून फसवतंय. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए सत्या, तू याची बॉडी घेऊन गेला होता हॉस्पिटलमधनं? त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही साहेब, अशी कशी कुणाची बॉडी घेऊन जाता येईल, मी फक्त माणुसकी म्हणून विचारपूस करायला गेलो होतो. त्यावर लगेच इन्स्पेक्टर साहेब हसतच म्हणू लागतात, बघ वाघमारे, आजकाल जगात लोक कसली वागतात ना, बघ बघ माणुसकी म्हणून माणसं मारायला निघालेत, असे म्हणत आता इन्स्पेक्टर साहेब हवालदार सत्यावरती हसत असतात. त्याच वेळेस आता मीराला आठवतं, हे सगळं सत्यजितला अडकवण्यासाठी कोणीतरी करतंय आणि म्हणूनच मला हा सगळा गुंता सोडवावाच लागेल. त्यावर मीरा लगेच रियाला म्हणते, रिया गुंता सुटणार, मार्ग सापडणार आणि सगळं काही ठीक होणार. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मग मीरा तू रवीशी बोल ना गं, माझ्याबद्दल त्याला सांग ना, जर त्याने माझं प्रेम एक्सेप्ट नाही केलं ना तर मी कुठल्याही मुलाशी लग्न करणार नाही मीरा. आणि हे बघ मीरा, तोपर्यंत वेळ निघून जाईल, तू काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघ रिया, अशी हार मानून जमत नाही गं, हे बघ तू शांततेने विचार कर, जेव्हा खूप टेन्शन असेल ना डोक्यात त्यावेळेस उगाच रागाच्या भरात असं बेजबाबदारपणे नाही वागायचं रिया. अगं अशा वेळेस डोकं शांत ठेवून विचार करायचा, नक्की काहीतरी मार्ग निघेल. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, नाही मीरा, मार्ग निघायला जागाच नाही आहे, कारण रवी माझ्याशी बोलायला तयार नाही आणि इकडे डॅडा हवं ते करायला तयार आहे. त्यामुळे तो माझं लग्न त्या रॉकीशी लावणार आणि तसं जर झालं ना तर मी स्वतःला संपवणार, कारण मीरा, मी रवीशिवाय दुसऱ्या कुणाबरोबरही आयुष्य घालायचा विचारही करू शकत नाही. त्यामुळे जर आयुष्यभर रवी माझ्यासोबत नसेल ना तर माझ्या जगण्याला काहीच अर्थ नाही. असं जर झालं तर मी माझा जीव संपवणार. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, रिया अगं काय बोलते तू? त्यावर रिया म्हणू लागते, हो मीरा, तुला जर वाटत असेल असं होऊ नये तर तू रवीला समजाव, नाहीतर माझा जीव गेलाच म्हणून समज आणि हे मी करणार. असे म्हणून आता रिया तिकडनं निघालेली असते. आता मात्र मीराला काय बोलावं काय करावं काही सुचत नसतं, कारण आता रियाने खरंच असं काही केलं तर नाही नाही नाही, हे सगळं होण्याआधी मला हे थांबवावं लागेल असे आता मीराने ठरवलेलं असतं. तर आता इकडे संध्याकाळी किचनमध्ये मीरा चपात्या बनवत असते. त्याच वेळेस आता तिला वकील साहेबांचं बोलणं आठवत असतं. पितांबर जाधव, कोल्हापूरच्या हायवेला पितांबर जाधवचाच अपघाती मृत्यू झालाय सत्यजित तुझ्या गाडीखाली. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही साहेब, MG रोडवर ॲक्सिडेंट झाला होता माझ्याकडनं. आता मात्र हा मोठा गुंता कसा सोडवावा, या सगळ्या केसमधनं सत्याला कसं बाहेर काढावं, कारण जी चूक सत्याने केलीच नाही आहे त्याच चुकीमध्ये सत्य आता अडकतोय. हे सगळं काय होतं हे मीराला काही समजतच नसतं. त्यामुळे कसं काही हा गुंता सोडवायचा याचा विचार करता करता आता मात्र मीराने तव्यावरती चपाती टाकलेली असते. ती चपाती पूर्णपणे जळून जाते. पण आता मीराचं लक्ष काय त्या चपातीकडे नसतं, ती विचारात गोंधळलेली असते ना. तेवढ्यात आता लगेच रूममधनं निरूपा येते. आता मात्र गॅसवरती असा धूर निघलेली चपाती बघून लगेच निरूपा पटकन गॅस बंद करते आणि मीरावरती ओरडतच म्हणू लागते, ए फुलवाली, अगं हे सामान आणि हे गॅस काही तुझ्या माहेरवर नाही येतं का? अगं काय चालू आहे तुझं, नासतूस करते, हे सगळं काय आहे बघ बघ, अगं चपाती काळी कुट्ट करून ठेवली, कुठे लक्ष तुझं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सॉरी सासूबाई, ते मी विचार करत होते ना त्यामुळे माझ्या लक्षातच नाही आलं, एकदाच मुद्दामून नाही केलं हो, एकदाच चूक झाली माझ्याकडनं. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, चुका होऊच द्यायच्या नाही, अगं हे सामान फुकट येत नाही आणि तुझ्या माहेरचे लोक आणून देत नाही आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो एकदा तर चूक झाली माझ्याकडनं. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, झाली ना चूक, मग आता या चपातीचं काय करणार आहे, फेकून देणार आहे का? अगं किती महागाचं सामान असतं हे, गॅसला किती पैसे लागतात आणि तू असं सामान फेकून देणार?
चालणार नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, सासूबाई खरंच माझं लक्ष लागलं नव्हतं हो तिकडे. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो तुझं ना फक्त जेवणाकडेच लक्ष असेल, आता काय खायला मिळेल काय नाही, कधी जेवू आपण, हो की नाही? कधी तुझ्या आईवडिलांच्या घरी काही खायला मिळालं नाही ना, म्हणून अशी वेळ आली तुझ्यावर. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो काय बोलताय तुम्ही? त्यावर निरूपा म्हणू लागते, हे बघ मीरा, आज तू हीच चपाती खायची, दुसरं तुला काही मिळणार नाही. आज ही जळकी चपाती खाऊनच तू तुझं पोट भरवायचा, नीट लक्षात ठेव. तेवढ्यात लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो काय बोलताय, माझ्याकडनं चूक झाली मी म्हणते ना. तेवढ्यात लगेच आता सुधाकर भाऊ तिकडे आलेले असतात. आता सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतच म्हणू लागतात, निरूपा अगं काय चालू आहे, तुला दिसत नाही का ती पोरगी आधीच किती टेन्शनमध्ये, तिच्या डोक्याला किती ताणतणाव आहे आणि का तिला सारखा सारखा त्रास देते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, घ्या तुम्ही डोक्यावर घेतलंय ना म्हणूनच शेफारली ती. अहो बघा बघा चपात्यांचा कसा नासधूस चालू आहे, बघा काळी कुट्ट चपाती केली. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा अगं रोज स्वयंपाक मीराच बनवते, मग काय ती काळ्या चपात्या करते का? एखाद दिवशी झाली असेल चुकून तिच्याकडनं, मग लगेच एवढा बाऊ करायचा त्याचा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ओ तुम्ही गप्प बसा, इथे घरात माझा पंकज माझी देविका एवढे दमून खमून घरात येतात आणि त्यांनी अशा जळक्या चपात्या खायच्या का? हिला एवढं पण काम सुधरत नाही का? असे म्हणत आता निरूपा खूप काही मीराला बोलत असते. मीराच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. त्याच वेळेस पंकज आणि देविका दोघेही किचनमध्ये येतात. आता मात्र पंकज बघतो तर चपाती पूर्णपणे जळालेली असते. आता तर त्यांना कारणच झालेलं असतं ना मीराला बोलण्यासाठी. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, मम्मा अगं हे सगळं काय आहे? एवढी जळकी चपाती, अगं इथे मी दिवसभर कष्ट करतोय, एवढं मेहनत करतोय, काम करतोय आणि घरी येऊन असे जळक्या चपात्या खायच्या. आता निरूपा मात्र मोठाले डोळे करून पंकजकडे बघू लागते, कारण या पंकजला कसलं काम आलंय, दिवसभर फुकटचं गिळत असतोय आणि खोटं नाटं बाता सांगतोय. असे म्हणून आता निरूपा रागानेच पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस पंकज लागतो, मम्मा अगं मला वाटतंय ना ही मुद्दाम करते, आपल्याला जळक्या चपात्या खाऊ घालायच्या, आपल्याला त्रास व्हावा ना म्हणून हे सगळं करते. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, अगदी बरोबर पंकज, आपल्याला त्रास देण्यासाठीच हिचा हा सगळा प्लॅनिंग आहे, मला माहिती आहे ना. आणि काय गं मीरा, अगं कुठे लक्ष असतं तुझं? अगं तुला फक्त एवढंच घरातलं काम आहे ना, तेही धड जमत नाही का? अगं आमच्यासारखं प्रोफेशनल काम असतं तर तू कसं केलं असतं? त्यावर लगेच पंकज हसतच म्हणू लागतो, बेबी अगं काय बोलतेस तू, ही मीरा आणि प्रोफेशनल काम करणार, हिला कोणी प्रोफेशनल कामासाठी घेणार का तरी? कसली ही मीरा, घरातलं काम जमत नाही आणि बाहेर काय तोंड दाखवणार ही. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए सांगितलं ना गप्प बसा म्हणून. तेवढ्यात लगेच आता रवी आलेला असतो. आता पंकज काय बोलणार तेच रवी म्हणू लागतो, दादा अरे किती बोलतोस, वहिनीकडनं फक्त एक दिवस एक चपाती जळाली, सगळ्या चपात्या नाही जळल्या, एवढं बोलण्यासारखं काय त्यात?
त्यावर लगेच पंकज लागतो, ए रव्या, तू नको तुझ्या वहिनीची बाजू घेऊ. तेव्हा निरूपा म्हणू लागते, रव्या बरोबर बोलतोय पंकज, बाजू घ्यायची गरज नाही या फुलवालीची, अरे हिला ना सवयच आहे. त्याचे सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ए गप्प बसा म्हटल्यानंतर समजत नाही का तुम्हाला, गप्प बसायचं म्हणजे गप्पा. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो गप्पच बसतो ना आम्ही, तो हिचा नवरा पनोती तो वेड्यासारखा वागतोय तेही आम्ही सहन करतो तरी गप्प बसायचं, आणि ही फुलवाली घरात एवढा नासधूस करते तरी आम्ही गप्प बसायचं. भिकारी नाही तर तिच्या आईवडिलांच्या घरी हिला खायला ना खरडायला आणि इकडे येऊन खायला काळण भुईला भार झाली आणि आता इथे येऊन आमच्या डोक्यावर मिऱ्या वाटायला लागली. त्यावर लगेच सुधाकर भाऊ लागतात, निरूपा तोंडाला येईल ते बोलू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय चुकीचं बोलले, अहो हिच्या आईवडिलांच्या घरी खायला तरी होतं कैला आणि इकडे येऊन ही आम्हाला माज दाखवते, हे समजा तुमच्यामुळे होतंय, तुमच्यामुळे होतंय. त्यावर मीरा म्हणू लागते, आई अहो का दरवेळेस माझ्या घरच्यांना मध्ये आणता तुम्ही? हे बघा सासूबाई, माझ्याकडनं चूक झाली ना, मग तुम्हाला मला जे बोलायचे ते बोलू शकता, दरवेळेस माझ्या आईवडिलांना का मध्ये घेता तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणू लागते, घेणार, तुझ्या आईबापाला मध्ये घेणार, कारण त्यांनी तुला जन्म देऊन ना खूप मोठी चूक केली. आता मात्र मीराच्या मनाला खूप लागलेलं असतं, तिला खूप वाईट वाटतं, ती लगेच रडतच आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ निरूपाकडे रागानेच बघू लागतात. तेवढ्यात आता मीरा इकडे रूममध्ये आलेली असते, ती रडत असते. त्याच वेळेस आता रवी मीरा वहिनीची समजूत काढण्यासाठी तिच्या रूममध्ये येतो. आता मात्र रवी मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, वहिनी अगं आई असं का वागते ना मला कळतच नाही, दरवेळेस कुठली चूक होऊ दे तिला फक्त कारण हवं असतं, सारखी तुला टोमणे मारत असते, तुला बोलत असते, पण मला आईचं हे वागणं आवडत नाही गं. खरंच मीरा वहिनी तुला खूप त्रास होत असेल ना गं, तुझ्या आयुष्यात एकतर आधीच एवढे टेन्शन चालू आहे, त्यात आई असा त्रास देते. खरंच मला माहिती आहे तुझ्या मनात काय चालू आहे ते, तुला खूप टेन्शन आहे. त्यावर लगेच मीरा आपले डोळे पुसते आणि रवीला म्हणू लागते, भाऊजी अहो माझ्या आयुष्यातलं टेन्शन दिसतंय तुम्हाला, पण तुमच्या आयुष्यात काय टेन्शन आलं हे नाही दिसत का तुम्हाला? तेव्हा रवी म्हणू लागतो, वहिनी म्हणजे काय म्हणायचं आहे तुला, तुला रिया भेटली होती का? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, भाऊजी मला काय म्हणायचं हे तुम्हाला समजलंय. त्यावर रवी म्हणू लागतो, मीरा वहिनी अगं सांग ना, खरंच लग्नाबद्दल रियाने तुला काही सांगितलंय का? तेव्हा लगेच आता झालेला सगळा प्रकार इकडे मीरा रवीला सांगू लागते. आता मात्र रवीला धक्काच बसतो, कारण रियाने खरंच जीव देण्याचा प्रयत्न केला होता, ती गाडीखाली जात होती. त्यावर लगेच आता मीरा म्हणू लागते, भाऊजी रियाने मला सरळ सरळ सांगितलंय ती दुसऱ्या मुलाबरोबर आयुष्य काढू शकत नाही, जर तुमच्याबरोबर तिचं लग्न झालं नाही तर ती तिचं आयुष्य संपवणार. आणि भाऊजी उशीर होण्याआधी आपल्याला वेळेतच काहीतरी करावं लागेल. भाऊजी एकदा तुम्ही तुमच्या मनाला विचारा बरं, तुमचं रियावरती प्रेम नाही आहे का?
तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं वहिनी पण. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी डोळे मिटा आणि शांतपणे विचार करा आणि तुमच्या मनात विचारा, काय चालू आहे तुमच्या मनात नेमकं? तुम्हाला रिया आवडत नाही का? तुमचं प्रेम नाही आहे का तिचं? अहो भाऊजी, त्या पोरीचं खूप प्रेम आहे हो तुमच्यावर आणि तुमच्यासाठी जीव द्यायला निघाली ती. ती तुमच्यासाठी काहीही करू शकते. तुम्ही फक्त एक पाऊल उचला आणि तिला हो म्हणा, ती पोरगी या समद्यांशी लढायला तयार होईल. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, वहिनी अगं तू म्हणतेस ना ते अगदी बरोबर आहे. माझंही रियावरती खूप प्रेम आहे गं आणि तिच्याशिवाय मीही माझं आयुष्य नाही जगू शकत. मी नाही एक्सेप्ट करू शकत रियाशिवाय माझं आयुष्य. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग तुम्ही का गप्प बसलायत भाऊजी? अहो तुम्ही बोला ना. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, काय बोलणार आहे वहिनी मी? अगं रियाला समजत नाही आहे, तिच्या घरचे ऐकायला तयार नाही, आपल्या घरचे समजून घ्यायला तयार नाही, आमच्या दोघांचं लग्न होणं शक्य नाही आहे, हे शक्यच नाही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी आपण आधीच हार मानायची नसते हो. हे बघा, खेळात एकतर माणूस जिंकतो किंवा हारतो, पण जर आपण खेळात मैदानात उतरलोच नाही तर आपण जिंकणार आहोत की हारणार आहोत हे कसं समजणार भाऊजी? त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही प्रयत्न सुरू ठेवा, नक्की काहीतरी मार्ग निघेल. त्यामुळे ना भाऊजी तुम्हाला घरच्यांशी बोलावं लागेल, त्यांना सांगावं लागेल की तुम्ही रियाशिवाय नाही जगू शकत, तुम्हाला रियाशीच लग्न करायचं आहे. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, पण वहिनी माझं घरात कोणी ऐकेल? तेव्हा मीरा म्हणू लागते, का नाही ऐकणार? शांतपणे सांगा तुम्ही सगळ्यांना, नक्की घरचे तुम्हाला समजून घेतील. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे मीरा वहिनी, मी आजच सत्यदादाशी बोलतो आणि मग सत्यदादा नक्की बाबांना समजावेल. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, ठीक आहे असे म्हणून आता लगेच रवी म्हणू लागतो, thank you वहिनी तुम्हाला समजवल्याबद्दल असे म्हणून रवी तिकडनं निघून जातो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, रवी भाऊजी अहो तुम्ही यांना सांगणार आणि मग हे बाबांना समजवणार, पण त्याआधी यांना ते समजलं पाहिजे ना, एवढं मात्र नक्की यांना ते समजलं पाहिजे. पण आता तर यांच्या डोक्याला खूप मोठं टेन्शन आहे आणि या सगळ्यात ते तुमचं प्रेम समजून घेतील मला असं नाही वाटत. काय करावं ना काही सुचत नाही असा विचार आता मीरा करत असते. त्याच वेळेस आता इथे रात्रीची सकाळ झालेली असते. सत्या मात्र झोपलेला असतो. मीरा उठून आता आवरावर करत असते. तेवढ्यात आता सत्या झोपेतच जोरजोरात ओरडू लागतो, ए बाजूला हो, अरे हे रस्ता आहे रस्ता, तुझं घर नाही आहे, बाजूला हो, गाडीखाली जाशील असे म्हणून आता गाडी जणू काही सत्य चालवत असल्यासारखा झोपेत बरळत असतो. तेव्हा मीरा आता सत्याजवळ येते, सत्याला हलवून उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र सत्या स्वप्नात गुंगलेला असतो. जोरजोरात ओरडत असतो, अरे बाजूला हो, मरायचंय का तुला, अरे मरशील ना, बाजूला हो. त्या क्षणी आता मीरा जोरात ओरडते, अहो काय झालंय? तेवढ्यात सत्या जोरात ओरडतो, जणू काही त्याच्याकडनं कुणाचा ॲक्सिडेंट झालाय. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झालंय, अहो जागे व्हा, कसली स्वप्न बघतायत? तेव्हा लगेच सत्या उठून बसतो आणि मात्र सत्याचे डोळे वगैरे खूपच असे घाबरल्यासारखे झालेले असतात. मीरा पटकन सत्यासाठी पाणी घेऊन येते आणि म्हणू लागते, हे घ्या पाणी प्या बरं, काय झालंय तुम्हाला, अहो कसलं स्वप्न बघतायत? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं त्या कोल्हापूरच्या हायवेला मी पितांबर जाधवचा ॲक्सिडेंट केलाय असं स्वप्न पडलं गं, खूप विचित्र स्वप्न होतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, ओ अहो कसल्या स्वप्नात जाताय तुम्ही, असला विचार बंद करा, कारण तुम्ही असं काही केलेलंच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं या सगळ्यात मी पुरा अडकलोय गं, आता मी काय करू? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला तर असं वाटतंय जसं आपण या संजय साखरेला शोधलंय ना, तो जिवंत आहे, तसाच हा पितांबर जाधवही जिवंतच असेल आणि त्यालाच आपल्याला शोधून काढावं लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू अगं तू अगदी बरोबर बोलायली, खरंच मला ना तुझं म्हणणं पटतं या. आणि धूमकेतू इथून पुढे मी कुणावरही कुठलाही विश्वास ठेवणार नाही, मी फक्त धूमकेतू तू म्हणेल ना तेच करणार, कारण माझा स्वतःपेक्षा जास्तही विश्वास माझ्या बायकोवरती. आता मात्र सत्य हे म्हणताच मीराला तर खूपच आनंद होतो. मीरा सत्याकडे बघत हसू लागते, लाजू लागते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, म्हणजे ते मला म्हणायचं होतं ते असं नव्हतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणा ना परत म्हणा, काय म्हणता तुम्ही आता, ऐकू द्या मला परत. तेव्हा सत्य म्हणू लागतो, कुठे काय धूमकेतू, काहीच नाही बोललो मी, ते स्वप्न सांगत होतो ना, तुला काही स्वप्न पडलं का? तेव्हा धूमकेतू म्हणू लागते, ओ गप्प बसा, तुमच्यासारखी स्वप्न नाही बघत मी, आत्ता तुम्ही काहीतरी बोलत होता ते मात्र मला पटलंय, म्हणजे तुमचा माझ्यावरती जास्त विश्वास आहे आणि मी म्हणेल तसंच करणार तुम्ही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, आता मला तू शब्दात अडकू नको, तू खरंच म्हणते ना तसंच मला वाटते, तो पितांबर जाधव नक्कीच जिवंत असेल आणि आजच मी त्याला शोधणार. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग चांगल्या कामाला उशीर करायचा नाही, तुम्ही आजच त्या पितांबर जाधवचा सगळा पत्ता माहिती वगैरे सगळं काही शोधून काढा, आपण लवकरात लवकर त्यालाही सगळ्यांसमोर घेऊन येऊ. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगदी बरोबर धूमकेतू, आपण असंच करू. पण तुम्ही मगाशी जे काही म्हणत होता ना ते तुम्हाला या तुमच्या बायकोला परत म्हणून दाखवावे लागेल, हो की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू पुन्हा सुरू झालीस तू. आता मात्र मीरा सत्याकडे बघून हसू लागते. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इकडे आता रिया रवीच्या घरी आलेली असते. आता मात्र सत्या घरीच असतो. आता मात्र घरात रियाला आलेलं बघता सत्या मात्र खूपच भडकून उठतो आणि रियावरती ओरडतच मला लागते, ए पोरी, आमच्या घरात पाय ठेवण्याची हिंमत कशी झाली तुझी, लगेच निघायचं इकडनं, लगेच निघायचं. त्यावर रिया म्हणू लागते, मी रवीशी बोलण्यासाठी आले आणि मी रवीबरोबर बोलल्याशिवाय इकडनं जाणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात लगेच आता मीराला मात्र काय बोलावं काही सुचत नाही, कारण सत्या खूपच रागावलेला असतो. सुधाकर भाऊ सगळेजण तिकडे असतात. तेव्हा लगेच रवी येतो आणि म्हणू लागतो, दादा अरे रियाचं माझ्यावरती खूप प्रेम आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो ना, मग तुझं? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, माझंही खूप प्रेम आहे दादा आणि रियाशिवाय मी नाही जगू शकत. रियाशिवाय माझं आयुष्य काहीच कामाचं नाही, मी नाही जगू शकत. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो ना, नाही जगू शकत ना, मग जा कुठेतरी जाऊन जीव दे, मर. आता मात्र रवी लगेच आपल्या दादाकडे बघू लागतो. तर मित्रांनो, आता मीरा रवी आणि रियाचं लग्न कसं लावून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.